नमस्कार सख्यांनो, बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा आयोजित जागर नवदुर्गांचा स्त्री शक्ती ते उद्योग शक्ती या मालिकेअंतर्गत आपली सातवी पुष्पमालिका आहे. त्यांचं नाव आहे चैत्राली नीलवर्ण. आज आपण ह्या दुर्गेच्या उद्योग प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार चैत्रालीताई.
नमस्कार.
तुमचं या मालिकेत खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
या मालिकेत आपण तुमच्या व्यवसायाची ओळख आपल्या सगळ्या व्यवसाय करणाऱ्या मैत्रिणींना करून देत आहोत. आपण सुरुवात करूया म्हणजे तुमच्याच माहितीपासून. तुम्ही तुमची ओळख, तुमच्या व्यवसायाचं नाव आणि त्याबद्दलची माहिती आपल्या सगळ्यांना करून द्या.
नमस्कार, माझं नाव चैत्राली चंद्रशेखर नीलवर्ण. मी मुलुंड इथे राहते आणि माझ्या व्यवसायाचं नाव आहे इन्स्टा डिलाईट, जे रेडी टू कुक प्रोडक्ट्स जे मिळतात, सगळे ब्रेकफास्ट प्रोडक्ट्स आहेत माझ्याकडे. त्यामुळे ते प्रोडक्ट्स बाहेर गावी जाणाऱ्या मुलांसाठी वगैरे पण उपयोगी आहेत, त्यामुळे ते मी तयार करते.
मग हे तुमचं काही तुम्ही पत्ता किंवा देऊ शकाल की कसं करतात तुम्ही, घरून करता की तुमचं दुकान आहे व्यवसाय?
नाही, मी घरूनच करते. हा, नाही, मी घरूनच करते हे काम.
बरं.
म्हणजे माझं कुठे दुकान किंवा काही नाहीये.
बरं.
मी घरूनच मला ऑर्डर किंवा मग एक्झिबिशन्स करते.
नाही, घरूनच.
एक्झिबिशन्स मधनं कॉन्टॅक्ट मिळतात.
बरं. मग तुमचं सोशल मीडिया प्रेझेन्स आहे? कारण सध्या युग डिजिटलचं आहे.
हो, पण नाहीये <laughs> सोशल मीडियावर नाहीये अजून.
त्यामुळे
मी अजून केलेलं नाही, कारण मी तेवढ्या मोठ्या प्रमाणात करत नाहीये अजून, त्याच्यामुळे जेवढं ओळखीच्यांमध्ये होतं.
नाही आहे. बरं. बरं. पण ओळखीतले आणि माउथ पब्लिसिटीने माझ्या मते तुमच्यापर्यंत व्यवसाय येतो.
हा, हो हो.
किती वर्ष झाली साधारण तुम्ही करताय व्यवसाय?
एक 4 वर्ष. 4 वर्ष.
4 वर्ष झाली. ओके.
हं.
आणि तो कसा सुचला तुम्हाला त्याबद्दल आम्हाला थोडी सांगाल का माहिती? की काय होती प्रेरणा करताना?
ऍक्च्युली खूप मजेशीर आहे. मी ट्युशन्स घेत होते खूप वर्ष, म्हणजे जवळजवळ 25 वर्ष मी टीचिंग लाईनमध्ये आहे. आणि मी घरी बसून फक्त ट्युशन घ्यायचं, त्यामुळे माझं बाहेरचं जग काहीच नव्हतं, फक्त घरात घरात घरात.
बरं. बरं.
त्यामुळे मला असं एवढं कंटाळा आला होता आणि कोविडच्या वेळेला माझ्या ट्युशन्स बंद होत्या.
तेव्हा म्हटलं जरा आपण कुठेतरी बाहेर जाऊया एक्झिबिशन, म्हणजे जास्त जरा चांगल्या मैत्रिणी मिळतील, कारण घरात असल्यामुळे फ्रेंड सर्कल पण जास्त नाहीये माझं. म्हणजे एक्झिबिशन वगैरे केलं की मैत्रिणी खूप मिळतात, वेगवेगळे लोक ओळखीची होतात.
बर. बर.
त्यामुळे मी म्हणलं हे सुरू करूया आपण काहीतरी, म्हणून मग त्या ह्याने मी सुरू केलं ऍक्च्युली.
खरं.
जस्ट मला स्वतःला एन्जॉय करायचं होतं म्हणून.
बर. <chuckles> हो, बरोबर. स्वतःचा वेगळा शोध घेण्यासाठी असं म्हणू शकतो आपण, की तुम्हाला हा व्यवसाय करावासा वाटला.
<unintelligible>
आता कुठलाही व्यवसाय करताना आणि तो चालू ठेवताना आपलं काही एकट्याचं काम नव्हे, याला नक्कीच पाठिंबा लागतो, एक सपोर्ट सिस्टीम लागते.
हा. हो.
तर तुम्हाला असा कोणाचा पाठिंबा होता की तुम्ही हा व्यवसाय गेली 4 वर्ष चालू?
पाठी हा, नाही, पाठिंबा तर आहेच, म्हणजे ऑफकोर्स घरातल्यांचा तो मेन पाठिंबा लागतो, कारण याच्यासाठी वेळ किंवा काय काय वेळेला ठाणा मुलुंडमध्ये जेव्हा मी कुरिअर करते किंवा मी स्वतः जाऊन पर्सनली देते लोकांना वस्तू, कारण तेव्हा माझे मग मिस्टर असतात माझ्याबरोबर, स्कूटरने ते मला घेऊन जातात सगळीकडे, कारण वजन असतं खूप पॅकेटचं जास्त, त्याच्यामुळे मला ते घेऊन जातात.
खरं. बरं. <chuckles> वा. खरं.
माझा मुलगा पण मला मॉरली खूप सपोर्ट करतो. तो इथे नाहीये, आउट ऑफ इंडिया आहे, पण तरी सुद्धा तो म्हणतो की नाही तू आई कर काहीतरी, म्हणजे आता ट्युशन मधनं बाहेर पड आणि वेगळं काहीतरी कर, घरात बसून नको.
वा. आणि वेगळं काहीतरी आहे. <chuckles> बरोबर, बरोबर.
हा, त्याच्यामुळे त्यांच्या दोघांचा तर खूपच सपोर्ट आहे.
खूपच छान. हो, अर्थात आणि घरातल्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आणि मोठा असतो खरं तर.
महत्वाचं आहे.
तो असला की आपण खूप जास्त जोमाने आणि उमेदीने करू शकतो गोष्टी पुढे.
हो. हो.
पण मग तुम्ही जेव्हा सुरू केलं, तुम्ही म्हणालात की तुम्ही ट्युशन्स घ्यायचात आणि बाहेरचं फार मोठं विश्व नव्हतं. पण मग तुम्हाला असं नाही का वाटलं की आपण हे चालू तर केलंय, मग ते कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचेल किंवा तेव्हा मग तुम्ही काय मेहनत घेतली की ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी?
हम्म. ऍक्च्युली मी ना एक म्हणजे माझ्या मुलानेच मला एक फॉर्मॅट तयार करून दिलेलं की मग त्याच्यावर मी ते व्हॉट्सअपला मी माझ्या रिलेटिव्ह आणि फ्रेंड्सना पहिले पाठवलं की मी हे असं असं चालू केलंय म्हणून.
बरं.
त्यांच्याकडनं सपोर्ट आला, मग त्यांचे फ्रेंड्स, त्यांचे रिलेटिव्ह त्यांच्याकडनं, आणि असं ते माउथ पब्लिसिटीने होत गेलं आणि मग नंतर एक्झिबिशन केले.
हं. बरोबर. होत गेलं.
आणि ऍक्च्युली हे प्रोडक्ट कसं दुकानांमध्ये पण नाहीये.
एक्झिबिशन्सचा नक्कीच फायदा झाला.
हा, दुकानांमध्ये कुठे नाहीये हे प्रोडक्ट, म्हणजे घरगुती असंच आहे, त्याच्यामुळे माउथ पब्लिसिटीने जास्त होतं.
बरोबर. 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 मग कुठली अशी गोष्ट आहे जी तुम्हाला असं वाटतं की हे प्रॉडक्ट, कारण प्रत्येक व्यवसायाची एक USP असते, तर प्रत्येक जण व्यवसाय करताना आपली काहीतरी खासियत त्याच्यात दाखवायचा प्रयत्न करतो.
हम्म.
तर आम्हाला थोडक्यात जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या व्यवसायाचं वेगळेपण काय आहे किंवा ग्राहकांनी ज्याला प्रतिसाद दिलाय अशी कुठली वस्तू आहे खास जी तुमच्या व्यवसायाचं आकर्षण आहे?
बरोबर.
माझे ना ऍक्च्युली माझ्या ह्याच्यामध्ये फक्त ब्रेकफास्ट आयटम आहेत. म्हणजे उपमा पोहा जे आपले महाराष्ट्रीयन ब्रेकफास्ट असतात ते, डोसा वगैरे.
हम्म.
आणि त्याच्यातले उपमामध्ये सगळ्यात जास्त हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे.
बरोबर.
उपमा सगळ्यांना खूप आवडतो.
अच्छा.
आणि मेन कसं आहे, पटकन होणारी गोष्ट आहे. म्हणजे एक लिटरली एक 5 मिनिटं फक्त गॅसवर ठेवलं की तो उपमा रेडी असतो.
बरं.
आणि एका पॅकेटमध्ये 4 जण खाऊ शकतात नाश्ता एक पॅकेटमध्ये.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे एका फॅमिलीसाठी एक पॅकेट इनफ आहे. आणि माझ्याकडे बहुतेक सगळे माझे सिनियर सिटीजन कस्टमर आहेत, माझे जे क्लायंट आहेत ते.
बरं.
म्हणजे एक एकटे राहणारे जे आहेत त्यांना ते स्वतःसाठी तेवढं, आम्ही एकट्यासाठी एवढं कुठे करू, मग ते एक पॅकेट ते 4 वेळा यूज करतात, थोडं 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 काढून.
बरोबर. बरोबर.
मग त्यामुळे त्यांना पण ते सोयीचं जातं, म्हणजे करायलाही सोपं आणि फायनान्शियली पण त्यांना ते परवडतं चांगल्या प्रकारे.
थोडं थोडं करून. बरोबर.
आणि बाहेर गावचे स्टुडंट्स आहेत ते घेऊन जातात भरपूर, त्यांना पण खूप उपयोगी पडतं.
अच्छा, बाहेर गावी.
हा, आउट ऑफ इंडिया घेऊन जातात.
हो, तिथे मला वाटतं खूप डिमांड असेल, कारण तिकडे इन्स्टंट लागतं, पटकन कॅरी करायला सोपं, सगळे पदार्थ मिळत नाहीत, अशा वेळेला नक्कीच मागणी वाढत असते.
आणि लागतं. हा. हम्म. माझ्याकडे मेन त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत आणि ऍडेड कलर वगैरे नाहीये, त्याच्यामुळे सिनियर सिटीजन अगदी बिंदास घेतात. म्हणजे माझ्याकडे रिपीट ऑर्डर माझ्या, म्हणजे काही काही जे आहेत आज्या ज्या आहेत त्या तर मला सांगून, आमचा फोन नाही आला तरी सुद्धा तू महिन्याला एवढी पाकिट आणून द्यायची आमच्याकडे. म्हणजे एवढा त्यांचा विश्वास आहे.
अच्छा. <chuckles>
हा.
खरी गोष्ट आहे. आणि तसंही सध्याचा काळही इन्स्टंटचा आहे आणि सीनियर सिटीजनसाठी नक्कीच जास्त हेल्पफुल आहे हे प्रॉडक्ट, नाही का, त्यांच्या वयाबरोबर.
हो, एकटं राहणाऱ्यांसाठी तर डेफिनेटली आहे. हा, एकटं म्हणजे एकट्या बायका राहतात त्यांच्यासाठी, त्यांना ते म्हणजे कांदा कापा, हे कापा, सगळं डिपेंड कोणावर राहण्यापेक्षा पटकन होतं.
बरोबर. हो, खरी गोष्ट.
हम्म.
मग हा व्यवसाय करताना तुम्ही नाव म्हणा किंवा टॅगलाईन ही कशी सुचली, काय ठेवली, ते जरा एकदा परत सांगा ना आपल्या मैत्रिणींना.
हम्म. नाव तर आहे इन्स्टा डिलाइट आणि टॅगलाईन मी म्हणलं healthy eat healthy cook healthy eat healthy. कारण ह्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वगैरे नसल्यामुळे ते कसं होतं, हेल्दी पण होतंच आणि पटकन होण्यासारखा पदार्थ असल्यामुळे हे मेन हेल्दी आहे.
अच्छा. बरोबर.
कारण जे डोशाचे पण डोशाचं आहे ना पीठ आहे, ते वेट नाहीये, ड्राय पीठ आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ते 6 महिन्याची त्याला व्हॅलिडिटी आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही थोडं थोडं 6 महिने वापरू शकता. सुकं पीठ आहे एकदम.
शेल्फ लाईफ आहे जास्त आहे.
फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही अजिबात काही सुद्धा. बाहेर 6 महिने राहतो.
म्हणजेच आजच्या काळाला अनुरूप असं प्रोडक्ट आहे, कारण आता बरेच लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत.
हो.
पण हेल्थ कॉन्शियस जरी झालेले असले तरी वेळेचा अभाव आहे सगळ्यांकडे.
हो.
त्या दृष्टीने no preservative, no added colour अशा प्रॉडक्टना माझ्या मते सध्या खूप मागणी आहे की ते घरगुती पदार्थ खाल्ल्याचाही फील देतात, हेल्दी खाल्ल्याचाही फील देतात त्यातनं ते.
मागणी आहे. हो.
त्यामुळे नक्कीच आपल्या सख्यांनो नीट ऐका, तुम्हाला गरज असेल तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, <laughs> कारण ही आता काळाची गरज आहे. Health is wealth.
गरज.
त्यामुळे बाहेरचं खाण्यापेक्षा असे आपले घरगुती पदार्थ प्रेफरन्स दिला तर केव्हाही उत्तम. तुमच्या व्यवसायाची खासियत तर तुम्ही सांगितलीच, त्याची प्रेरणाही आम्हाला कळली. पण आता गेली 4 वर्ष तुम्ही व्यवसाय करताय, कारण कन्सिस्टंट 4 वर्ष करणं ह्याच्या मागे एक रहस्य असतं प्रत्येक उद्योगाचं किंवा की कशामुळे हा इतकी वर्ष सलग चालतोय हा व्यवसाय आणि तेही लोकांची मागणी वाढती आणि दिवसेंदिवस, याचाच अर्थ त्याच्या मागे काहीतरी एक रहस्य असतं. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या व्यवसायाच्या यशाचं रहस्य काय?
यशाचं रहस्य तर मी सांगेन की मी स्वतः माझा पर्सनल टच आहे त्याला, म्हणजे मी स्वतः जाऊन लोकांना देते, जे जवळपास राहणारे लोक आहेत त्यांना मी स्वतः जाऊन त्यांच्या घरी देते प्रोडक्ट, कारण म्हणजे मला त्यांच्याशी ओळख पण होते, पर्सनली त्यांच्याशी ओळख होते. आणि जे कुरिअर वगैरे करणे त्यांना पण मी अंधेरी वगैरे साईडला पण मी देते. म्हणजे ते मी एक माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये एक आहे पिऊन, जो मुका आणि बहिरा आहे, तर त्याला थोडासा ॲडिशनल इन्कम म्हणून मग आम्ही त्याला सांगतो घेऊन जायला आणि मग त्याला पैसे देतो एक्स्ट्रा जे कुरिअरचे असतील, कुरिअरवाल्यांना देण्यापेक्षा त्याला हेल्प, मग तो घेऊन जातो. आणि म्हणजे ते ॲडिशनल एक थोडंसं माझा टच आहे, म्हणजे मी त्यांना पण सांगते की तुम्ही त्याच्याशी त्याला येत नाही बोलता, पण मग त्या लोकांना असं वाटतं की चला काहीतरी वेगळं, फक्त स्वतःपुरती नाही करत आहे, तर दुसऱ्यांना हेल्प पण होते त्याच्यामुळे. तर ते एक आहे. आणि बाकी माझं प्रोडक्ट चांगलं आहे, त्याच्यामुळे लोक परत परत ऑर्डर करतात, रिपीट घेणारी लोक आहेत.
हो. म्हणजेच व्यवसाय यशामागचं रहस्य तुम्ही पर्सनल बॉन्डिंग वरती भर दिलेला आहे.
पर्सनल.
की तुम्ही पर्सनल जाऊन त्यामुळे एक वन टू वन ओळख होते तुमची त्या व्यक्तीशी, तर विश्वास वाढायला त्याची एक नक्कीच मदत होत असणार, नाही का?
हो.
त्या विश्वासार्हता हा एक मोठा पाया आहे व्यवसायाच्या यशात. त्यामुळे नक्कीच तो सांधायचा तुम्ही प्रयत्न करताय. पुढच्या येणाऱ्या काळात तुमच्या अशा काही डोक्यात योजना आहेत का? किंवा 4 वर्ष झाली, पुढे काय ग्राफ बघताय तुम्ही तुमच्या व्यवसायाचा? कसा घेऊन जायचाय पुढे व्यवसाय? काय नवीन काही त्याच्यात करायचं आहे? अशी काही योजना आहे का?
योजना अशी अजून मी काही ठरवलं नाहीये सध्या, मी जस्ट असे, पण मला अजून मोठा करायचा आहे. आता त्याच्यासाठी मला एक्झिबिशन्स पण फक्त हल्ली एक्झिबिशन मध्ये जरा ह्याचे रेट पण जास्त असतात स्टॉलचे वगैरे, आणि तेवढं माझं मार्जिन नाहीये, म्हणजे मी फार कमी मार्जिन मध्ये विकते, त्याच्यामुळे मला ते हे होत नाही, परवडत नाही म्हणजे एक्झिबिशन्स करणं. पण तरी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे अजून थोडंसं हे करायचं, कारण मी खूप कमी हे ठेवलंय.
हे जास्तीत जास्त लोकांना हेल्दी प्रोडक्ट ते.
हा, फक्त मी कमी म्हणजे सिनियर सिटीजनना वगैरे तर मी म्हणजे प्रिंटेड जे रेट आहे त्याच्यापेक्षा कमी रेटने देते, कारण त्यांना ऑब्वियस त्यांना ते परवडणार नाही वगैरे म्हणून, पण शक्यतो ट्राय करते.
वा, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुमचा हा उद्योग प्रवास ऐकून. नक्कीच यातनं आपल्या मैत्रिणींना प्रेरणा मिळाली असेल, ज्या आता घरी आहेत त्यांना जे करावंसं वाटत असेल नवीन व्यवसाय आणि जे व्यवसाय करतायत अर्थात आता त्यांना सुद्धा एक प्रेरणा मिळाली असेल अशी मी आशा करते. आमच्या या मालिकेत आपल्या उद्योगाविषयी माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मैत्रिणींनो, अशा उद्योग शक्तीची अजून ओळख व्हायची असेल तुम्हाला आणि त्यांना भेटायची इच्छा असेल तर येत्या 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी आयोजित दिवाळी निमित्तच्या खास प्रदर्शनाला, जे भरवलं आहे बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा आणि स्वयंप्रेरणा यांच्या सहयोगाने, त्याला नक्की भेट द्या. तिथे तुम्हाला अशाच अनेक उद्योजकांचे स्टॉल्स बघायला मिळतील, ज्यात सुंदर हँडमेड, होममेड वस्तूंचे, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स असणार आहेत. तर ते प्रदर्शन आहे Blaze Church premises, Sayali International School, Gorai Road, Borivali पश्चिम येथे. नक्की या प्रदर्शनाला भेट द्या आणि दिवाळीच्या खरेदीचा आनंद लुटा. धन्यवाद.